पहिलं म्हणजे या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. ते गर्भवती ताई आहे, त्या आज त्या दोन लेकराला त्यांनी जन्म दिला आणि जन्म देताना त्यांनी म्हणजे मृत्यू पावला त्या ह्याच्यात. म्हणजे ही गोष्ट, ही घटना का घडली, ही घटनेचं कारण काय? हॉस्पिटलने जर व्यवस्थित त्यांना जर इथं थांबून उपचार दिला असता तर त्यांचा जीव वाचला असता. काय आहे माहिती आहे का, अटी शर्ती पैसे ह्या गोष्टीला महत्त्व दिलं जातं नाही का, पण एखाद्याच्या जीवाला महत्त्व देत नाही. का देत नाही? आज ती पण स्त्री होती, आज त्या स्त्रीला उद्या त्या लेकरांना गरज आहे त्या आईची. आज त्या आईची गरज असताना आज कुठं ना कुठं मनाला वेदना देतात. आज आपल्याला पण एक हे वाटतं की त्या गोष्टी झाल्या नाही पाहिजे. हॉस्पिटलने त्यांनी त्यांची जबाबदारी घेतली पाहिजे की आज ते सेवा देत असताना रुग्ण म्हणजे ही रुग्ण म्हणजे आलेला कोणता निर्जीव प्राणी नाही आहे किंवा जनावर नाही आहे, तो एक मनुष्य माणूसच आहे. उलट त्यांना उपचार चांगल्या पद्धतीत दिला पाहिजे. माझी भावना अशी आहे की ज्या धर्मदाय आयुक्त आहे, ज्या जिथनं योजना येतात किंवा वेगवेगळ्या योजना, महात्मा फुले महात्मा ज्योतिबा फुले ह्यांच्या योजना आहे किंवा आयुष्मान भारत आहे आणि शहरी गरीब आहे, ह्या योजना कागदावर आहे का? आज ह्या योजनाच्या माध्यमातून सरकार तुम्हाला जर ते अनुदान देत असन किंवा ते फंडिंग येत असन, ते फंडिंग जातं आहे कुठं? नुसतं कागदावर घेतलेलं आहे का ते फंडिंग?
तुम्ही आज एकटे आलेला आहात तर
मी या निषेध करण्यासाठीच आलेलो आहे ना, निषेधच करतोय त्या गोष्टीचा. मग मला प्रश्न निर्माण काय होत्यात, हे योजना काढतात, ह्याचे ॲडव्हर्टाईज करतात, त्या नुसत्या नावापुरते आहे का? लोकांना आकर्षण करण्यासाठी आहे का त्या योजना? नुसतं एक एक योजना आणायची, नुसतं आकर्षण निर्माण करायचं, हां, त्यासाठी आहे का? नुसतं कागदावर आहे का? मग ते इथं का एक सांगा तुम्हाला, माझी या बॅनरच्या माध्यमातून मागणी आहे की अशी मागणी आहे की येणारा रुग्ण म्हणजे एक तो माणूसच आहे, त्यांना चांगल्या पद्धतीत सेवा दिली पाहिजे, ही माझी मागणी आहे.
तुम्ही आता एकटे आलेला,
आणि जे जे हे चालू आहे पैशाचे हे अटी लावतात, त्या अटी त्यांनी हे केल्या पाहिजे. कारण की आहे ना, त्यांना अनुदान कुठं ना कुठं त्यांना भेटणारच आहे, फंडिंग येतच असतात. मागच्या वेळेस ते स्वारगेटला पण झालेल्या त्या घटनेच्यासाठी पण मी बॅनर हातात घेऊन जाहीर निषेध केला. जिथे जिथे घटना होतात, एक सतर्क भारतीय नागरिक म्हणून मी त्या ठिकाणी जाऊन तिथं जाहीर निषेध करतो.
तुमच्यासारख्या लोकांनी पुढे येण्याची गरज आहे असं वाटतं का तुम्हाला?
गरज आहे ना, प्रत्येकाने जागृत झालं पाहिजे आणि प्रत्येकाने सतर्क झालं पाहिजे आणि त्यांनी आलं पाहिजे की आपण आपल्या डोळ्यावरती पट्टी न बांधता आपण आपले डोळे उघडे ठेवून आपल्या इथं चालणाऱ्या गोष्टी ते गैर आहे का त्याच्याकडे बघून आपण त्या गोष्टीच्या विरोधात आपण गेलं पाहिजे. आणि आपण ह्या गोष्टी मांडत असताना सरकारला दाद विचारली पाहिजे, आम्ही तुम्हाला मतदान केलेलं आहे, आम्ही तुम्हाला निवडून दिलेलं आहे, आम्ही जी व्यवस्था तुम्ही जी व्यवस्था हे तयार केलेली आहे त्या व्यवस्था व्यवस्थितपणे प्रामाणिकपणे चालते का नाही त्याचा जाब आपण विचारला पाहिजे.